पस्तीस वर्षापासून या तालुक्यातील जनतेची सेवा करायचं माझं व्रत आहे. माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील. काय विकास कामं करायची गेल्या पस्तीस वर्षापासून या तालुक्याची बांधिलकी ही माझी तीन पिढ्या जी आहे. कैलासवासी काकासाहेबांनी एक स्वप्न बघितलं, दुर्दैवानं त्यांना फार कालावधी मिळाला नाही. दरम्यानच्या काळात काकींनी या सगळ्या गोष्टी हाताळल्या आणि त्यांच्यानंतर गेल्या पस्तीस वर्षापासून या तालुक्यातील जनतेची सेवा करायचं माझं व्रत आहे आणि ते मी पार पाडतोय. मानेगावकरांचं कायमचं माझ्या कुटुंबावर आणि माझ्यावर प्रेम आहे, तर त्यांनी त्या प्रेमाचं प्रतीक म्हणून आज एवढं मोठं आज उत्स्फूर्तपणे या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, मानेगाव भाग हा डोंगरी भाग आहे. गेले अनेक पन्नास ते शंभर वर्षापासून इथे माळाची जमीन आहे आणि लोकांची अनेक वर्षाची मागणी होती की गावाला पाणी मिळाले पाहिजे. टेंभूच्या योजनेच्या प्रकल्पामध्ये हे गाव नव्हतं. त्याच्यानंतर अतिशय अथक प्रयत्न करून अगदी रक्ताचं पाणी करून या डोंगरगाव, मानेगाव, हनुमानगाव गावाचा काही भाग आहे, त्या भागामध्ये आम्ही पाणी मिळवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे. तेथे टेंडर आता निघालेले आहे. काही अंशाचं पाणी थोडंसं मानेगावला टेंभूचे यापूर्वी मिळाले होते आणि आता मानेगाव पूर्णपणे पाण्याच्या अतिरिक्त यायचं बऱ्यापैकी काम मार्गी लागलेलं आहे. त्यामुळे गावामध्ये या लोकांना मनापासून समाधान आहे आणि त्यांच्या आनंदापोटी आणि कायमचं आमच्या कुटुंबावर प्रेम करणारा असल्यामुळे त्यांनी या ठिकाणी माझं स्वागत केलेलं आहे. मी यामध्ये त्यांना उत्तर दिलं तीच तुम्हाला देतो. आई लक्ष्मी त्यांची इच्छा पूर्ण करेल एवढेच या निमित्ताने सांगतो, असे दीपक आबा साळुंखे पाटील गावभेट दौऱ्यात मानेगाव येथे म्हणाले.